श्री स्वामी समर्थ भक्तांनो, श्री स्वामी समर्थांना ब्रम्हांड नायक का बरे म्हणतात? आपण भक्तांनी स्वामींची तसबीर किंवा मूर्ती नीट अगदी निरखून पाहिली की आपल्या लक्षात येईल की त्यांना आपण ब्रम्हांड नायक का म्हणतो. त्याचे उत्तर आपल्याला लगेचच मिळेल. स्वामी समर्थांच्या उजव्या हाताकडे नीट निरखून बघा, मग आपल्याला या उजव्या हाताच्या दोन बोटांच्या चिमटीत एक गोटी असल्याचे दिसेल. या चिमटीत पकडलेल्या गोटीचा अर्थ असा आहे की स्वामींनी संपूर्ण विश्वच या दोन बोटांच्या चिमटीत पकडलेल्या गोटीत समावून घेतले आहे. म्हणूनच स्वामींना भक्तिभावाने संपूर्ण विश्वाचे नायक ते ब्रम्हांड नायक असे संबोधतात. स्वामींच्या हातात असलेली गोटी ही निरर्थक नसून त्याला अर्थ आहे. ही गोटी स्वामी ब्रम्हांड नायक असल्याची साक्ष आहे. श्री स्वामी समर्थ.